घरगुती मसाल्यासोबत कोणते कोणते मसाले वापरतात दुसरे अजून?
घरचंच आहे, काळं वाटण आहे, लाल मिरची आहे, खडा मसाला आहे.
कशा प्रकारे पालातील वांग्याची भाजी बनवतात दादा आपण पाहू शकतो या ठिकाणी.
आणि गुंड्या करून घेतो.
आळण टाकले दादांनी मध्ये, अद्रक लसणाची पेस्ट. कशा प्रकारे मसाले टाकलेत पाहू शकता या ठिकाणी. आणि गिरवी बनवायला चालू आहे. स्वच्छ पाण्यानं वांगे धुवून घेतले दादांनी. हाच शेतकरी बांधवांचा विश्वास, स्वच्छ खायला मिळतं. हे झालं आपला तयार बैंगन मसाला. एकच नंबर गिरवी. हे बैंगन मसाला खाण्यासाठी दादा कुठल्या मार्केटमध्ये यावं लागेल आपण विचारूयात त्यांना. हे जेवण जेवण्यासाठी कुठल्या बाजारामध्ये यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी?
पाथरी, सिरसाळा, गंगाखेड, कुंभारी पिंपळगाव, तळेगाव.
ज्या शेतकरी बांधवांना जेवण पालातील जेवायचं आहे त्या शेतकरी बांधवांनी दादांनी सांगितलेल्याप्रमाणे आठवडी बाजारामध्ये येऊ शकता. गरम गरम चुलीवरच्या भाकरी. आणि या ठिकाणी दादा जेवण करत आपण त्यांना विचारूयात. दादा, कसं आहे जेवण?
एक नंबर क्वालिटी आहे. मग भाकरी बाजरीची आहे. भाजी नाही नाही, जेवायला यावंच लागतं.
नाद करतो का जेवायला यावंच लागते? हॉटेल पालातील
हा.
दादांनी सुद्धा या ठिकाणी जेवण चालू आहे आणि ते काय म्हणतात पाहूयात आपण, त्यांच्या प्रतिक्रिया विचारूयात. तुम्ही किती वर्षापासून खाताय हे जेवण?
5 वर्ष झालं.
5 वर्षापासून जेवण खाताय.
हो.
जेवण केल्यानंतर कुठला त्रास?
काहीच नाही त्रास, काहीच होत नाही. मस्त घरच्या जेवण असते.
घरगुती जेवण, नंबर 1 मसाल्यामध्ये.
हो. नंबर एक मसाला, मस्त भाजी बी असती, भाकरी ताज्या ताज्या असतात.
किती रुपयामध्ये जेवण होते?
50 रुपयाला भाजी आणि 15 रुपयाला भाकर, 100 रुपयामध्ये माणूस फुल जेवण जातो.
फुल जेवण करते. चांगल्या हॉटेलमध्ये सुद्धा असलं जेवण भेटत नाही.
बस बस, घरच्या जेवण आहे इथं म्हणायचं.
एकदम घरगुती जेवण आहे.
घरगुती जेवण आहे.
जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करू नका.